नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वयाच्या साठीनंतर देवाधर्माचं करायचं काय. वय वाढल्यानंतर देवधर्माचं काय करायचं नाही का? वय झालेलं आहे, आपल्याच्याने होत नाही आणि मुलं सुना वगैरे जवळ जर राहत नसतील, सर्व्हिसच्या निमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने ते दुसरीकडे राहत असतील किंवा शहराच्या ठिकाणी किंवा परदेशात जर राहत असतील तर मग अशावेळी आपण देवधर्माचं करायचं काय? तर आपण तर एकतर आपल्या खूप त्यांच्याशी भावना जोडलेल्या असतात, त्यामुळे आपण काही केलं नाही, देवधर्म जर केला नाही तर आपल्याला त्याचं काही त्रास होईल का, आपल्या मुलाबाळांना काही त्रास होईल का, असं आपल्या मनात एक प्रकारची भीती असते. आणि त्यामुळे भीतीपोटीसुद्धा आपण कधीकधी देवधर्म करतो, आपल्या शरीराच्याने होत नसलं तरी. आणि दुसरी गोष्ट काय आहे माहीत आहे का, आपण कुठे देव धर्म करायला गेलं, कुठे फिरायला गेलं आणि उचलला देव की घेऊन येतो आपण. आणि अशा प्रकारे आपल्या देव्हाऱ्यात भरपूर प्रकारचे देव, आपले पितळचे देव जमा झालेले असतात. कुठेही गेलं की आता जसं शेगावला गेलं की गजानन महाराजांची मूर्ती घेऊन येतो, किंवा पंढरपूरला गेलं तर पांडुरंगाची मूर्ती घेऊन येतो छोटीशी पितळेची. आणि असं करता करता पूर्वी आपल्या म्हणजे जेव्हा आपली सुरुवात असते तेव्हा आपल्या देव्हाऱ्यात एक दोन देव नेमके असतात, परंतु जसजसं मग आपला संसार पुढे पुढे जातो आपला देव्हारा पूर्ण देवाने भरतो. तेव्हा आपण हौशेने करतोही, आपल्याच्याने होतही आणि घरात कोणीतरी असतं त्यामुळे सुद्धा देवधर्म तेवढं आपल्याला जड जात नाही. परंतु आता वय वाढलं, आपल्याच्याने बसणं होत नाही जास्त वेळ, देव म्हणजे देवाचं पूजेसाठी बसताना आपल्याला जास्त वेळ बसणं होत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, त्रास होतो, टोंगळे दुखतात, जास्त वेळ एका ठिकाणी बसणं होत नाही, जप करणं होत नाही. बऱ्याच जणांना जप करायची हे असते, देव सकाळ संध्याकाळ जप होत नाही, पूजा करताना त्रास होतो, टोंगळे दुखतात. मग अशा वेळेला देवधर्माचं काय करायचं? भरपूर तुमच्याकडे देव जमा झालेले आहेत, तर माझ्या मताने आपली देवाशी खूपच श्रद्धा जोडलेली आहे, खूप आपण भावनिकरित्या श्रद्धेने आपण देवाशी जोडलेले आहोत. परंतु आपल्याच्याने जर होतच नाही तर मग अशा वेळेला काय करायचं? तर पितळची जर मी माझ्या मताने बघा, तुम्हाला पटलं तर तुम्ही पहा, तुम्हाला जर पटत असेल तर तुम्ही त्याच्यावर अंमलबजावणी करा, कारण सगळ्यांच्या धार्मिक भावना त्याच्याशी जोडलेल्या आहे. आपण जे इकडून तिकडून देव आणलेले आहे त्या देवाचं एक छान एक एक दिवस निवडून त्याची पूजा करा. ते सगळे देव एका डब्यात ठेवा आणि त्याची रिसायकलिंग करून एक छान अशी मूर्ती बनवून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते पूजा करायला सोपी जाईल, तुमचं पूजा करता येईल. रोज तुम्हाला त्याची पूजा करणं सोयीचं जाईल. अशा ठिकाणी उंचावर ठेवा, जेणेकरून तुम्हाला खाली बसायचं काम नाही पडलं पाहिजे, तुम्हाला खाली बसायला लागलं नाही पाहिजे. असं उंचावर त्याची एक छान मूर्ती बनवा. तुम्हाला ज्या देवाची योग्य वाटेल, जो देव तुमच्याशी जवळचा वाटेल त्या देवाची एक छान मूर्ती बनवा आणि त्याची रोज पूजा करा. बघा त्या देवाची, मला असं वाटतं, बघा तुम्हाला काय वाटतं. माझी इथे कुणाचीही धार्मिक भावना दुखवण्याचा हेतू मात्र नाही, परंतु आपलं वय वाढल्यामुळे, आपल्याच्याने होत नसल्यामुळे आणि देव्हाऱ्यातल्या देवाची काय होते, त्याची हेळसांड होते, त्याची नियमित पूजा होत नाही आणि मग आपलंही मन कुठेतरी काही झालं तर आपल्यालाही कुठेतरी त्रास होत राहतो की अरे अशामुळे असं झालं का, म्हणून असं होत असेल का. तर असं होणार नाही. त्याच्या छान यथासांग तुम्ही पूजा करा. एक दिवस छान निवडा आणि त्या एका पूजा झाल्यानंतर एका डब्यात तुम्ही घ्या आणि ते एकत्र करून त्याची रिसायकलिंग करून छान एखादी मूर्ती तुम्ही त्याची बनवून घ्या. त्याचप्रमाणे विविध अनेक प्रकारचे टाक असतात, पूर्वापार चालत आलेले बरेच त्या आपल्या देव्हाऱ्यात ते देव मावत नाही असे अनेक टाक असतात. मग ह्या टाकाचं करायचं काय? तर टाकाच्याबद्दल मी बोलणार नाही, कारण पूर्वजापासून ते चालत आलेले आहे. परंतु बघा, तुमच्याच्याने जर होत असेल तर रोज पूजा करा, किंवा जर होत नसेल तर मात्र तुम्ही सणासुदीला किंवा तुमच्याच्याने बसणं होत असेल तर तुम्ही रोज पूजा केली तरी चालते. टाकेची पूजा, तसं टाकेची पूजा करायलाच पाहिजे. टाक घरात जर असेल तर, पूर्वापार चालत आलेली असेल तर ते कसं असतं की जे मोठा मुलगा असतो त्याच्याकडे टाकेचे देव जातात असं सुद्धा काहीतरी असतं. आमच्याकडे आलेली नाही आहे ती आणि त्याच्यामुळे मला त्या टाकीच्या देवाचं काही हे नाही, मला त्याच्याशी काही माहिती नाही. परंतु हे जे आपण देव आपण घेतो इकडून तिकडून, ज्या ज्या ठिकाणी देवस्थानावर जातो त्या त्या देवस्थानावरून आपण ते जे देवाच्या मूर्त्या घेऊन येतो, त्या ज्या मूर्त्या आहेत त्या भरपूर मूर्त्या आपल्याकडे देव्हाऱ्यात होतात आणि मग आपल्याला पूजा करताना त्या सर्व पूजा देवाची पूजा रोज करायला आपल्याला वेळ लागतो, पूजा होत नाही आपल्याच्याने आणि मग आपल्यालाच कुठेतरी वाईट वाटतं. आणि म्हणून एखादी छान छोटीशी मूर्ती बनवली तर मला वाटतं त्याची नियमित पूजा होईल.
त्याचप्रमाणे आता श्रावण आला आहे आणि श्रावणात सणावाराचा खूप सणवार आहे, नाही का? आणि सणवार भरपूर आहेत आणि आपल्याला असं वाटतं की अरे हा सण नाही केला तर कसं होईल, त्या सणाला ते करावंच लागते, हे असं आहे, ते तसं आहे. आणि आपल्याजवळ मनुष्यबळ तर खूप कमी आहे, कारण आता मुलं आपले एकतर बाहेर ठिकाणी आहे सर्व्हिसच्या निमित्ताने किंवा मग परदेशात आहे आणि परदेशात असल्यामुळे ते तर सणावारासाठी येऊ शकत नाही. तुम्ही साधं जरी 4 दिवसाची जरी सुट्टी टाकून त्यांना यायचं, त्यांना जमणार नाही. आणि मग अशा वेळेला त्यांना वर्षातून एखादी वेळेला जमतं आणि तेही त्यांच्या सुट्ट्यांचं बघून, त्यांचा वेळ बघून त्यांना जमतं. तर अशा वेळेला मग गौरी आहे, गणपती आहे, तर हे सणसुद्धा आपल्याला कधीकधी आपल्याच्याने होत नाही. आपलं वय वाढलेलं आहे, आपला शारीरिक क्षमता तेवढी राहिलेली नाही, शारीरिक श्रम आपल्याच्याने होत नाही. आणि मग अशा वेळेला हे ह्या देवांचं करायचं काय? आपण देव उभे करायचे का, किंवा गणपती आपण 10 दिवसाचा मांडायचा का? 10 दिवसाचा कोणाकडे असेल तर मग काय करायचं? तर बघा, तुमच्याकडे 10 दिवसाचा जर गणपती राहत असेल आणि तुमच्याकडे तुमच्याच्याने आता होत नसेल तर 10 दिवसाचा न मांडता तुम्ही अगदी 1.5 दिवसाचा गणपती मांडा. दीड दिवस त्याची यथासांग पूजा करा आणि 1.5 दिवसानंतर त्याचं विसर्जन करा. त्याचप्रमाणे गणपतीलासुद्धा भरपूर प्रकारचे नैवेद्य, मोदक हे ते बनवतात, पण खाणारे मात्र खूप कमी असतात, कारण आता गोडाचं जवळ तुम्हाला चालत नाही आणि त्याच करण्यात मात्र खूप वेळ जातो. गोड कमी, तळणाचं कमी तुमचं झालेलं आहे, तळण म्हणजेच तेलकट पदार्थ खाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. काय होतं की आता एकतर श्रावण आहे आणि त्यात पावसाळी वातावरण आहे आणि जड अन्न आपल्याला पचायला जड जातं आणि म्हणून मग अशा वेळेला काय करायचं की साधं वरण भात पोळी भाजी, नियमितचं जेवण आणि एखादा गोड पदार्थ करून देवाला जर तुम्ही नैवेद्य दाखवला तर तुमच्याही खाण्याचं तुम्हालाही सोपं जाईल आणि देवालासुद्धा गोडाचा नैवेद्य होते. एखादा गोडाचा नैवेद्य करून जर तुम्ही देवाला नैवेद्य दाखवला तर मला वाटतं की हे योग्य राहील. का खूप करत मग बसलं तर मग तुमचा दिवस जातो, दुसऱ्या दिवशी मग तुम्हाला खूप थकायला होतं किंवा खूप म्हणजे काही जणांचं काय होतं की थकल्यामुळे त्रास होतो, आजारी पडतात काही जणं खाण्यामुळे सुद्धा. काही खाण्यात आलं तेलकट, तुपकट किंवा गोडाचं भरपूर प्रमाणात तळणाचं खाण्यात आलं तरीसुद्धा पोट बिघडतं आणि त्रास आपल्यालाच होतो. खाणार जर असेल घरी, असतील घरी तर अवश्य करावं, कारण यथासांग करा. करणाराच तुमच्याकडे जर मनुष्यबळ असेल तर यथासांग सगळं पूजा अर्चा किंवा त्याचबरोबर नैवेद्याचंसुद्धा यथास्थान केलं तरी काही हरकत नाही. परंतु काय होतं की आता आपल्याच्याने खाणंही होत नाही आणि शारीरिक श्रमसुद्धा आपल्याच्याने होत नाही. मग आपल्याला जे पचतं, जे आपल्या सोयीचं आहे, जे आपल्या शरीरासाठी योग्य आहे, त्याच गोष्टी आपण करणं योग्य आहे. आणि मला असं वाटत नाही की देव तुमच्यावर रुसल. देव तुमच्यावर अजिबात रुसत नाही. तुमच्याच्याने होत नाही तर देव तुमच्यावर अजिबात रुसणार नाही. देवासाठी काय असतं, पूर्वीचे लोक म्हणत आले की दोन हस्तक आणि तिसरं मस्तक, फक्त देवाची यथासांग आपल्या मनोभावे पूजा करणे. म्हणजेच काय, तर तुम्ही मनाने जर पूजा केली, तुम्ही मनाने जर त्याच्याशी लीन झाले, मनाने जर त्याला हात जोडले की बाबा रे आता माझ्याच्याने होत नाही, आजपर्यंत तुम्ही पूर्वी केलं ना, तुम्ही सगळंच केलं, तुम्ही देवधर्म केले, तुम्ही उपवास तापास केले. बऱ्याच वय झालेल्या स्त्रियांना आता उपवास झेपत नाही तरीसुद्धा त्या उपवास करतातच. त्यांना नाही झेपत, त्यांना शेंगदाणे, साबुदाणा ह्यासारखं सुद्धा पचत नाही बऱ्याच जणांना. तर उपवास नाही झेपत, करू नका. देव असं म्हणत नाही की माझा उपवास कराच, तुम्हाला जेवढं जमते. आणि एक सांगू का की काय आहे की देवाचं जर आपण मनोभावे जर पूजा केली, आपल्या मनातून जर पूजा केली आणि चांगली वागणूक, खोटं न बोलणे, चांगली वागणूक, हेच देवाची पूजा आहे. सत्कर्म करणे, काही तुम्ही दान करा देवाच्या नावाने. तुम्हाला जर खूप काही करायचं इच्छा आहे देवासाठी तर मग दान करा, मंदिरात काहीतरी द्या, असं काही दान करा, कोणाला गरिबाला द्या, एखाद्या त्यांच्या रूपात देवच असतो, ज्यांच्याकडे नाही आहे अशांना द्या. तुम्ही कपडे दान करू शकता, तुम्ही अन्नदान करू शकता, की तुम्ही काहीतरी तिथे दान करू शकता. मग अशा ठिकाणी दान करा. त्यांनीसुद्धा एक प्रकारे देवापर्यंत तुमचं भक्ती पोचते, नाही का. तर हे झालं एक. आणखी म्हणजेच गौरी, बऱ्याच जणांकडे गौराई असतात आणि गणपतीसुद्धा असतो. गणपती 10 दिवसाचा असतो आणि 10 दिवसाच्या गणपतीनंतर जेवणाचा त्यांच्याकडे प्रोग्राम असतो गणपतीचासुद्धा, की 50-50 लोक जेवू घालतात. तर आपल्याच्याने नाही होत तर 1.5 दिवसाचाच गणपती आता आपण 1.5 दिवसाचाच गणपती मांडा. त्यानंतर खूप 50-50 लोकं तुमच्याच्याने जेवू घालणं होत नाही तर प्रसाद भाजा थोडंसं आणि आपल्या एरियात आपण तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या सोसायटीत प्रसाद वाटा, सगळ्यांना प्रसाद द्या. त्यानिमित्तानं सगळ्यांच्या तोंडात प्रसाद पडेल. एक तर नाही तर मग तुम्हाला जर जेवूच घालायची इच्छा आहे तर कमी हे करा. जर तुम्ही 50 लोक जेवू घालत असाल तर 10 लोक जेवू घाला, 5 लोक जेवू घाला. अन्नदानच करायची इच्छा असेल तर कमी याच्यात करा. त्यामुळं काय होईल की तुमचा त्रास वाचेल. आता आपल्याच्यानी होत नाही, शरीराच्याने, शरीर थकलेलं असल्यामुळे आता जास्त आपल्याच्याने होत नाही, खूप धावपळ होत नाही, खूप कष्ट होत नाही. आणि जर करायला गेलं की अरे करावंच लागते, करावंच लागते, आणि मग काय होतं की तुम्ही आजारी पडता. त्यामुळे शक्यतो कमी करण्याचा प्रयत्न करा. करूच नका असं नाही माझं म्हणणं, पण कमी करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यात कमी याच्यात करण्याचा प्रयत्न करा. आता गौराई आहे, गौराईचं पूर्वी खूप नियमाने, आत्ताही सुद्धा नियमानेच करावं लागतं, पण पूर्वी खूप मनुष्यबळ मिळत होतं आणि त्यामुळे यथासांग सगळं पद्धत होत होतं. पण आता मनुष्यबळाची कमी पडते, मनुष्यबळ कमी आहे, मुलं तुमचे जवळ नाही, सुनाजवळ नाही, आणि जरी तुमच्या जवळ असले तरी त्यांना त्या जर जॉब करत असतील तर त्यांना वेळ मिळेलच असं नाही, सुट्ट्या मिळेलच असं नाही जॉब करत असतील तर. त्यामुळे काय होतं की ह्या सगळा भार तुमच्यावर पडतो आणि मग त्यातून एकदा करायला लागलं की ते शेवटपर्यंत न्यावंच लागतं, ते आपण नेतोच. आणि मग ते सगळं झाल्यानंतर मग आपल्या अंगावर ते ओढवतं, त्याचा त्रास, ते दुखणं. तर जशी गौराई जरी आणायची असेल तर खूप लोकांना जर जेवू घालणार असेल तर कमी लोकांना जेवू घाला. त्याचबरोबर खूप 16 प्रकारच्या भाज्या करण्यापेक्षा एकच भाजी करा, कमी भाज्या करा. आणि नैवेद्याला भरपूर असं करण्यापेक्षा थोडीशी एक त्याचं प्रमाण जर कमी केलं तर तुम्हाला शारीरिक त्रास तुमचा कमी होऊ शकतो, नाही का? बघा तुम्हाला पटतं का? कारण काय आहे तर हे देवाशी भावना निगडीत असते आणि कमी कसं करायचं हाही एक प्रश्न असतो की आम्ही इतकंच करत आलो, मग आता कसं कमी करायचं, हे देवाचं आहे, तर हेही एक असतं. तर बघा तुम्हाला पटतं का? शेवटी काय आहे, आपली तब्येतसुद्धा खूप महत्त्वाची आहे, शारीरिक स्वास्थ्य देखील खूप महत्त्वाचं आहे. आता मला इथं एक उदाहरण तुम्हाला द्यावंसं वाटतं. आमच्या नात्यातीलच एक व्यक्ती आहे, त्यांच्याकडे देव असायचे, म्हणजेच गौराई. तर गौराईच्या आधी बघा घराची स्वच्छता करतात, साफसफाई करतात, सगळे कपडे वगैरे धुणं, घराची पूर्ण साफसफाई करणं. तर ते साफसफाई करताना त्या जी ती त्या घरातली स्त्री होती, ती जी बाई होती, तिच्या छातीत अचानक दुखायला लागलं. ते काम भरपूर झालं आणि खेड्यात काय होतं की जेवणाची, खाण्याची, तब्येतीची खूप हेळसांड करतात स्त्रिया. त्यामुळं तिच्या छातीत एकदम दुखायला लागलं आणि तिला मग दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. आणि दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर तिला डॉक्टरनी सांगितलं की अटॅक आहे. बघा, जास्त धावपळ, जेवण न करणं आणि कामाचं टेन्शन की एवढ्या दिवसात एवढं झालं पाहिजे, तर अशा पद्धतीने त्यामुळे टेन्शनमुळे BP हाय आणि BP हायमुळे अटॅकसारखंसुद्धा आपल्या आता वय वाढल्यामुळे की वय झाल्यामुळे आपल्या बाबतीत तब्येतीच्या तक्रारी होऊ शकतात अशा पद्धतीने. तर हे एक उदाहरण म्हणून सांगितलं. काय होतं की मग ते गौराईच्या जागी राहून गेल्या आणि मग सगळेजणं तिच्याचकडे लक्ष दिलं. तर काय आहे की थोडं देव असं म्हणत नाही की माझं एवढं सगळं करा असं नाही म्हणत. देव फक्त तुमच्या भावाचं भुकेला आहे, देव तुमची चांगल्या वागणुकीचा भुकेला आहे. देव तुम्हाला पाहतो तो तुम्ही किती सत्याने वागता, तुम्ही किती चांगल्याने वागता, तुम्ही किती कोणाला दुखवत नाही किंवा तुम्ही कोणाचं नुकसान करत नाही, ह्या याच्यातच मला वाटतं की देव आहे. देव खूपच पूजा करणं किंवा त्याचं खूप भरपूर करणं याच्यापेक्षा मानवता हा सुद्धा एक देवच आहे, नाही का? आणि म्हणून मानवतेच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं आणि त्या याने जर आपण केलं तर देव आपल्याला तिथेही भेटू शकतो. म्हणून सगळ्यात पहिले तुम्ही तुमच्या तब्येतीची, तुमच्या शारीरिक याची स्वास्थ्याची काळजी घ्या. ते खूप महत्त्वाचं आहे. आता होत नाही आणि होत नाही म्हणून आपल्याला कुठेतरी वाईट वाटत राहतं, कुठेतरी आपल्याला त्रास होत राहतो की अरे माझ्याच्यानं आत्ता झालं नाही, मग देव मला काहीतरी शिक्षा करेल का, मला काहीतरी देवाकडून माझ्या हातून पाप झालं तर देव मला असं काहीतरी दाखवेल का? तर अशा प्रकारे देव काहीही करत नाही. देव धर्माचं केल्यामुळे एक प्रकारची पॉझिटिव्हिटी घरात निर्माण होते. बघा, एक सणावाराला एक प्रकारचं सकारात्मक वातावरण घरात तयार होतं आणि त्यामुळे मनाला प्रसन्न वाटतं. आपल्याला प्रसन्न वाटावं, आपल्याला चांगलं वाटावं, एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यात यावी, ह्यासाठी सगळ्या गोष्टी आपल्या असतात देवाशी निगडीत. बघा, मंदिरात गेलं की किती प्रसन्न वाटतं, किती पॉझिटिव्ह वाटतं, नाही का? तर त्यासाठी असतं, यासाठी नाही की तुम्ही तुमच्या शरीराचे हाल करा, परंतु देवाचं धर्माचं तुम्ही करा ह्यासाठी नाही. तर बघा, पटतंय का तुमचं? तुम्ही देवधर्माचं नक्की करा, पण पहिल्यांदा तुमची काळजी घ्या, तुमची स्वतःची काळजी घ्या आणि त्यानुसारच पुढे सगळं काही करा. काय होतं की परदेशात आपले मुलं शिकायला आहे, सुना नाही आहे जवळ, मग सगळ्या गोष्टीचा भार आपल्यावर पडतो. आर्थिक झालं, आर्थिक जरी नसेल तरी शारीरिक श्रमसुद्धा आपल्याच्याने होत नाही आता. आपल्याच्याने शारीरिक श्रम आता होत नाही, कारण वय वाढलेलं आहे आणि पूर्वीसारखे आता कोणी मदतीलासुद्धा येत नाही. जे तुम्हाला आधी मदत भेटत होती तर त्यांचंसुद्धा आता वय झालेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडूनही आता मदतीची अपेक्षा आपल्याला करता येत नाही, कारण तुमच्या वयाचे जे लोक होते त्यांचंसुद्धा आता तेच तुम्हाला मदत करायचे, तर त्यांचंसुद्धा आता वय झालेलं आहे, ते जे नातेवाईक होते. आणि आत्ताची जी तरुण पिढी आहे त्यांना इंटरेस्ट असेल, त्यांच्या याच्यात रस असेल असं नाही आहे. आणि त्यामुळे थोडंसं आपण कमी केलं देवाधर्माचा कुळाचार जर कमी केला तर आपल्या म्हणजे सोडून द्यायचं नाही, करायचं, पण त्यात प्रमाण मात्र कमी करायचं. बघा, तुम्हाला पटतं का? तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा तुम्ही सांगा. जर माझे विचार जर तुम्हाला पटत असतील तर तसं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला काही वाटत असेल की देवधर्माची, मी तुम्हाला आधीच सांगितलं की सगळ्यांच्या देवाविषयीच्या धार्मिक भावना, श्रद्धा आपली देवावर असते आणि आपल्या भावना त्याच्याशी जुळलेल्या असतात. परंतु आता काही कारणामुळे, आपल्या तब्येतीच्या कारणामुळे आपण ते करू शकत नाही आणि म्हणून आपण त्याच्यातून मार्ग काढत आहोत. तर हे मार्ग आपण कसा वाटतो तुम्हाला, तर बघा, विचार करा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला काय वाटतं ते. तसंच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.